चार जून रोजी निवडणुकीच्या निकालांसोबतच वैद्यकीय शिक्षणासाठीची प्रवेश परीक्षा म्हणजेच NEET यूजीचे निकाल लागले आणि यावर्षीच्या निकालानंतर देशभरात त्याविरोधात आंदोलनं सुरू झाली. NEET निकालांविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिकासुद्धा दाखल करण्यात आल्या आणि त्याची सुनावणी तर सुरू झालीच आहे. NEET परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी या निकालांमध्ये घोळ असल्याची शक्यता व्यक्त केली आहे आणि त्याचा तपास करण्याची मागणी केली आहे. नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्टोरी सोफारच्या आजच्या भागात आपण NEET यूजी परीक्षेची गुण देण्याची प्रक्रिया आणि तब्बल चोवीस लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य हातात असलेल्या या परीक्षेत घोटाळा झाला असल्याची शक्यता का व्यक्त केली जात आहे याचा आढावा घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण यावर्षीच्या निकालात नक्की काय घोटाळा झाल्याचा आरोप होतोय ते जाणून घेऊया. तर NEET यूजी म्हणजे वैद्यकीय शिक्षणाच्या पदवी अभ्यासक्रमासाठीची राष्ट्रीय प्रवेश परीक्षा. देशातल्या सर्व शासकीय आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमधल्या प्रवेशासाठी ही परीक्षा द्यावी लागते. देशातल्या अत्यंत कठीण अशा प्रवेश परीक्षांपैकी ही एक परीक्षा मानली जाते. यावर्षी पाच मे रोजी देशभरातल्या जवळपास तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार मुलांनी NEET यूजी दिली. परीक्षेचा निकाल चौदा जून रोजी जाहीर होणार होता, मात्र ठरवलेल्या तारखेच्या दहा दिवस आधीच म्हणजे चार जूनलाच हा निकाल जाहीर करण्यात आला. आणि हा निकाल आल्यापासून त्यातले काही आश्चर्यजनक आकडे आणि संशयास्पद अनियमितता समोर येऊ लागल्या आहेत. यातली सगळ्यात मोठी संशयास्पद बाब होती पैकीच्या पैकी गुण मिळवलेल्या मुलांची संख्या. यावर्षी तब्बल सदुसष्ट मुलांनी पैकीच्या पैकी म्हणजे सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळवले. गेल्या वर्षी फक्त दोनच मुलांना असे गुण मिळवता आले होते. यातली आणखी एक संशयास्पद गोष्ट म्हणजे या सदुसष्ट जणांपैकी आठ जण हे हरियाणामधल्या एकाच परीक्षा केंद्रात होते आणि त्यातल्या बऱ्याच जणांनी एकाच वर्गात बसून परीक्षा दिली होती. काही विद्यार्थ्यांनी असंही म्हटलं की या विद्यार्थ्यांपैकी चव्वेचाळीस जणांनी एका प्रश्नाचं उत्तर चुकीचं लिहिलं होतं, मात्र त्यांनी हे उत्तर एन सी आर टीच्या जुन्या पुस्तकाला अनुसरून लिहिल्यानं ते बरोबर धरून त्या मुलांना त्यासाठी गुण देण्यात आले. या व्यतिरिक्त यावेळी अनेक मुलांना सातशे वीस पैकी सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस गुण मिळाले आहेत. NEET यूजीच्या मार्किंग स्कीमनुसार हे शक्यच नाही. याचं कारण असं की या प्रवेश परीक्षेत एम सी क्यू स्वरूपाचे प्रश्न असतात आणि निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असतं. जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर तुम्हाला चार गुण मिळतात, पण एखादं उत्तर जर चुकलं तर त्यासाठी तुमचा एक गुण कापला जातो. याचा अर्थ तुमचं फक्त एक उत्तर जरी चुकलं तरी तुम्हाला जास्तीत जास्त सातशे पंधरा गुण मिळतील. त्यामुळे काही मुलांना सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस गुण कसे मिळू शकतात हा प्रश्न पालक आणि शिक्षण क्षेत्रातील अनेक तज्ज्ञांनी नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एन टी एला विचारला आहे. यावर उत्तर देताना एन टी एनं म्हटलं की काही मुलांना परीक्षा देण्यासाठी वेळ कमी पडला होता म्हणून आम्ही त्यांना ग्रेस मार्क्स म्हणजेच वाढीव गुण दिले.
सहा केंद्रांमधल्या एक हजार पाचशे त्रेसष्ट मुलांना ग्रेस मार्क्स देण्यात आले. यातली दोन केंद्र चंदीगडमध्ये, एक मेघालयात, एक सुरतमध्ये तर दोन हरियाणामधल्या बहादूरगड आणि चंदीगडमध्ये आहेत. या केंद्रांवरच्या व्हिडिओजनुसार इथल्या मुलांना परीक्षा देण्यासाठी जवळपास चाळीस मिनिटं कमी मिळाली होती. काही केंद्रांवर त्या केंद्रांच्या अधीक्षकांमुळे विद्यार्थ्यांना कमी वेळ मिळाला आणि सर्वोच्च न्यायालयाच्याच दोन हजार अठराच्या निर्णयानुसार त्यांना वाढीव गुण देण्यात आले, असं या निकालाविरोधात सुरू असलेल्या सुनावणी दरम्यान एन टी एनं न्यायालयाला सांगितलं. हो, या निकालाविरोधात देशभरात आंदोलनं तर सुरू आहेतच, त्याचबरोबर न्यायालयात याचिका सुद्धा दाखल करण्यात आल्या आहेत, ज्यावर बुधवारपासून सुनावणी सुरू झाली आहे. विद्यार्थ्यांनी पाच मेला झालेली परीक्षा रद्द करून पुन्हा परीक्षा घेण्यात यावी आणि यावेळी निकालांमध्ये झालेल्या या घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं परीक्षा रद्द करण्याची मागणी नाकारली. अशा प्रकारे पूर्णपणे परीक्षाच रद्द करणं शक्य नाही असं न्यायालयानं यावेळी म्हटलं. या निकालांच्या आधारावर प्रवेश प्रक्रिया आणि समुपदेशन होऊ नये अशी मागणी सुद्धा मुलांनी केली आहे. मात्र त्यासाठी सुद्धा न्यायालयानं नकार दिला. मात्र न्यायालयानं या सगळ्या प्रकारामुळं या परीक्षेच्या वैधतेवर परिणाम झाला असल्याचं नोंदवलं आणि त्यावर एन टी ए तसंच केंद्र सरकारला यावर उत्तर देण्यास सांगितलं. गुरुवारी यावर झालेल्या एका मोठ्या घडामोडीत केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं की ज्या एक हजार पाचशे त्रेसष्ट मुलांना वेळ कमी असल्यामुळं वाढीव गुण देण्यात आले होते ते मागं घेण्यात येणार आहेत. या मुलांसमोर दोन पर्याय ठेवले जातील. एकतर वाढीव गुण मागे घेतल्यानंतर त्यांना जेवढे गुण मिळालेले असतील त्यानुसार त्यांना प्रवेश प्रक्रियेत ते पुढे जाऊ शकतात, नाहीतर तेवीस जून रोजी पुन्हा एकदा त्यांना परीक्षा द्यावी लागेल. या फेरपरीक्षेचा निकाल तीस जूनपर्यंत लावला जाईल. मात्र परीक्षा पुन्हा देणं किंवा ग्रेस मार्क्स कमी झाल्यानंतर राहिलेल्या गुणांनुसार प्रवेश घेणं सुद्धा या मुलांसाठी धोकादायक ठरू शकतं. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांना या परीक्षेत यश मिळालेलं आहे. परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा मोठी होती, त्यामुळे कट ऑफ आधीच जास्त आहे. यावेळी जवळपास चोवीस लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असली तरी देशभरात शासकीय आणि खाजगी मिळून फक्त एक लाख आठ हजार नऊशे चाळीस जागा आहेत. त्यामुळे प्रवेश मिळणं हे आधीच अत्यंत कठीण आहे. परत पुन्हा परीक्षा देणं सुद्धा अनेक विद्यार्थ्यांसाठी खच्चीकरण करणारं असू शकतं. NEET ची तयारी करणाऱ्या तसंच परीक्षा दिलेल्या मुलांमधलं आत्महत्यांचं प्रमाण चिंताजनक आहे. त्यात मे महिन्यात NEET यूजी झाली त्यावेळी सुद्धा पेपर फुटीची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. यावर्षी देशात काही केंद्रांवर पेपर फुटल्याच्या बातम्या आल्या होत्या, मात्र असं काहीही झालं नसल्याचं म्हणणं एन टी एनं कायम ठेवलेलं आहे. या सगळ्या घोटाळ्यात आता पेपर फुटीच्या आरोपांवर सुद्धा उत्तरं देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं एन टी एकडे आणि केंद्र सरकारकडे केली आहे. शिक्षणाचं खाजगीकरण, रोडावत जाणाऱ्या संधी, वैद्यकीय शिक्षण संस्थांची खुंटलेली वाढ या सगळ्यात स्पर्धा परीक्षा आणि अशा नामांकित प्रवेश परीक्षांचं महत्त्व प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. मात्र या सगळ्यात परीक्षा घेण्याची व्यवस्था मात्र अजूनही कमकुवतच आहे. दर दुसऱ्या परीक्षेत पेपर फुटी, निकालांमधली अनियमितता वाढली असल्याचं आपल्याला दिसतं.
काँग्रेसनं NEET निकालांमधल्या या घोटाळ्यानंतर पुन्हा एकदा देशभरात राजस्थानप्रमाणे परीक्षेतील गैरव्यवहारांविरोधात कायदा आणण्याची मागणी सुरू केलेली आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा परीक्षा पुन्हा घेण्याच्या मागणीवर जोर धरला आहे. आता यात केंद्र सरकार, एन टी ए आणि सर्वोच्च न्यायालयाची पुढची पावलं काय असतील हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. याच दरम्यान या सर्व घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी एन टी एनं एक चार सदस्यीय समिती तयार केली. मात्र या समितीचे प्रमुख हे एन टी एचेच प्रमुख असल्यामुळं ज्यांच्यावर आरोप झालेला आहे तेच स्वतःचा तपास करत आहेत अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. या गोष्टीचा सुद्धा विद्यार्थ्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यामध्ये बदल करण्यात यावा अशी मागणी केली. हा होता स्टोरी सोफारचा आजचा भाग. वेगवेगळ्या विषयांवरचे असे एक्सप्लेनर्स, मुलाखती आणि चर्चा ऐकण्यासाठी आमचं Indie Journal हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा. मी प्राजक्ता आजच्या भागात तुमचा निरोप घेते. पाहत रहा Indie Journal.